काल कुरुकली येथे आमच्या कौलव गावची एक विद्यार्थी सकाळी 7 वाजता कॉलेजला गेली, ती परत आलीच नाही. ती असे कानावर आलं की फार भयानक ॲक्सिडेंट झाला की तिला 100 फूट फरफडत नेऊन एक्सटर्नल बाजीचा प्रकार जो म्हणतात तो घडला काल. तिथं कॉलेजवरती कोणतीही सुरक्षितता नाही. बस स्टॉप असेल, CCTV असतील असे, आणि कॉलेज ते रिक्वेस्ट स्टॉप 1 किलोमीटर अंतर आहे. एवढ्या ह्या डिस्टन्समध्ये मुली पूर्ण असुरक्षित आहे. याविषयी शासनाने काहीतरी उपाययोजना करून तिथं योग्य तिथं निर्णय घ्यावा.
खरं तर घटनास्थळी किती मुली होत्या, काय नेमकं काय माहिती मिळाली का?
घटनास्थळी 30-40 मुली काहीतरी होत्या, त्यातल्या ह्या एका साईडला असल्यामुळे ह्यांच्या अंगावरच ती गाडी आली.
बरोबर. आता याच्यामध्ये मला वाटतं 3 मुली गंभीर जखमी आहेत.
हो.
तर नेमकं या सगळ्याबाबत तुम्ही काय मागणी केली काय सरकारकडे?
कालच्या या मागणीबद्दल कठोरात कठोर जेवढं काही शासन होईल त्या आरोपींना, कारण 2च आरोपींना अटक झाली, बाकी 2 आरोपी फरार आहेत असं आम्हाला तिथून स्थानिक नागरिकातून कळलं.
करवीर पोलीस ठाणे हद्दीतील भोगावती कॉलेजच्या काही तरुण मुली कॉलेज सुटल्यानंतर घरी जात असताना राधानगरी कोल्हापूर रोडवरती कॉलेजवरतीच काही तरुण आले होते. राशिवडे गावातले एक विधिसंघर्षित बालक जो आहे, जो गाडी चालवत होता, त्याचं वय पूर्ण नव्हतं. त्यानं त्या ठिकाणी स्वतःची स्विफ्ट गाडी घेऊन येऊन एक अपघात केला. त्यात 3-4 मुलींना धडक दिली. त्याच्यामध्ये प्रज्ञा कांबळे नावाच्या मुलीचा मृत्यू झालेला आहे. 2-3 मुली जखमी आहेत, त्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. यामध्ये त्या विधिसंघर्षित बालकाला ज्यांच्या नावावर गाडी होती ते त्याचे चुलते त्यांना आणि त्याचे पालक ज्यांनी त्याला गाडी वापरायला दिली अशा तिघांना काल ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यानुसार कारवाई केलेली आहे. त्याचबरोबर त्या गाडीमध्ये जे त्याचे मित्र होते बसले होते त्यांना बोलून त्यांच्याकडे चौकशी चालू आहे. त्या अनुषंगाने पुढील कारवाई त्यांच्यावर आम्ही करत आहोत. इतर ज्या मुली होत्या त्या मुलींच्याकडे पण चौकशी करत आहोत, अधिक माहिती घेत आहोत. माझी या कालच्या घडलेल्या घटनेच्या अनुषंगानं पालकांना एक विनंती आहे की आपण मुलांना टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल वाहनं देत असताना मुलांची 18 वर्ष वय पूर्ण झाल्याशिवाय ते वाहन त्यांना देऊ नये. अनावधानानं अशा ज्या गोष्टी घडतात, काल एका निष्पाप मुलीचा त्यामुळे जीव गेलेला आहे, 3-4 मुली जखमी झालेल्या आहेत. तर अशा प्रकरणातून हे सिद्ध होतं की आपण आपलं प्रत्येकाचं आपल्या पाल्यांच्यावरती भरपूर प्रेम असतं, परंतु त्या प्रेमापोटी असं कृत्य घडलं तर पालकांना आणि गाडी मालकाला आरोपी होऊन जेलमध्ये बसावं लागेल. त्यामुळं सर्वांनी या दक्षता घ्यावी आणि अशा प्रकारच्या जर गुन्हे घडत असतील, लहान मुलांच्याकडून जर गाड्या चालवल्या जात असतील तर पोलीस प्रशासन त्याच्याविरुद्ध कडक कारवाई करेल.
नेमका हा प्रकार कशा झालेला आहे? दंडबाजी होती, नेमकं काय काय सांगा?
ते मुलं कॉलेजवर गेली होती आणि त्या दरम्यान कॉलेजमधून येता जाता त्यांचा काहीतरी गाडीमध्ये हल्लाबोल चालू होता काहीतरी, आणि त्या अनुषंगानं आम्ही अधिक चौकशी पण करतोय. परंतु ती गाडी चालवत असताना तो अल्पवयीन मुलगा त्याच्यावर कुठलंही कायदेशीर परवाना नव्हता, लायसन नव्हतं, 18 वर्षापेक्षा वय कमी होतं आणि त्या मुलानं गाडी इतक्या वेगात चालवली की त्याला त्याचं नियंत्रणच राहिलं नाही आणि ती कॉलेजमधून घरी चालत असताना बस स्टँडवर येत असताना त्या मुली होत्या, त्या मुलींच्या घोळक्यावर गाडी गेली आणि त्यामुळे त्या एक मुलगीचा मृत्यू झालेला आहे आणि बाकी 3 मुली जखमी झालेल्या आहेत. त्यामुळे अशा प्रकारच्या घटना घडू नयेत यासाठी पालकांनी विशेष दक्षता घेणं गरजेचं आहे.
हिंदी.